दूध भेसळीचा प्रकार गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे, पण आता तुमचं कसं काय उघडकीस आला आणि कसा शोध लागला?
तर बघा, दूध भेसळीवरती आम्ही चर्चा सभागृहात ऐकली होती, तुमच्या वेगवेगळ्या चॅनलवरती आम्ही बघतोय, रोज आंदोलन सुरू झाली का शेतकरी म्हणतो की दूध भेसळ थांबली पाहिजे आणि म्हणून आम्ही याच्या मुळामध्ये गेलो की नेमकी दूध भेसळ कशी होते आणि त्याचा सगळा व्यवस्थितपणे अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं. आम्ही ती दोन चार वेळा प्रात्यक्षिक केली, दूध सकाळी तयार केलं, संध्याकाळी ठेवलं तर तसंच दूध राहतंय, त्याचा एस एन एफ पण तसाच लागतोय, त्याची फॅट पण त्याच पद्धतीने लागते, क्वालिटीमध्ये बदल होत नाही, पाणी दाखवत नाही. आणि मग ते सगळा भेसळीचा सगळा प्रकार तो आम्ही जे डेअरीमध्ये लोक काम करतायत त्यांच्याकडून हा समजून घेतला आणि ते केमिकल उपलब्ध झाल्यानंतर तो लोकांना कळावा यासाठी आपल्या इथं घेऊन आलो.
पण आता याच्यामध्ये कोणाचा
नाही नाही, बरे डेअरीवाले आहेत ना, मोठमोठ्या डेअरीवाले लोक आहेत, त्यांचे चेक केलं पाहिजे दूध. माझा काय वैयक्तिक कुणावरती आरोप नाही, परंतु जे मोठमोठे डेअरीवाले आहेत ते छोटी लोकांचं काम नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करणं. हे मोठे ज्यांच्याकडे एक लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख लिटर दूध आहे अशा लोकांचे हे उद्योग आहेत, त्यांनी हे थांबवले पाहिजेत कसल्याही परिस्थितीमध्ये.
तर आपण पाहिलं आमदार gopichand padalkar यांनी दुधाच्या भेसळीचा प्रकार जो आहे तो उघडकीस आणला आहे आणि यासोबतच त्यामध्ये कोणाकोणाचा हात असल्याची माहिती सुद्धा त्यांनी यावेळी दिली आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी खैवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.